नाही का? ज्ञानेश्वरीच्या वव्या ज्ञानेश्वरी ही कलियुगातली वाघीण आहे, वाघीण. हा, तिचं दूध पचवणारा तिचाच पोरगा लागतो बचडा वाघिणीचा. जर्सी गायच्या लेकराचं काम नाही, त्याच्या आताडीची ठेवण वेगळी असते, वाघिणीच्या पोराच्या आताडीची ठेवण वेगळी असते. म्हणून ज्ञानेश्वरी कलियुगातले वाघिणीचं दूध आहे, पचवायला शिका, खूप महत्वाचं आहे. का सांगतो तुम्हाला की हे तुमचं जीवन जर परिवर्तित झालं तरच काहीतरी बदल होईल. विठ्ठल पंत हे चोवीस वर्ष तपश्चर्या केलं आणि चोवीस वर्षाच्या तपश्चर्याच्या नंतर आळंदीला आलेले. पैठणच्या बारा वर्ष, काशीला बारा वर्ष. तुमच्या मुलांना नाहीतर मग काय होतं, एरा बहुत जोडती किरीटी जाईनची भजने भोगासाठी. जे अशा तीव्र दृष्टी मंद झाले किंबहुना याचे भजन हे तो पोट भरण्याचे साधन, त्याला काय भजन म्हणतात? नुसत्या पंक्ती धड्या परमार्थ. तुमचं मन भरलं पाहिजे. तुम्ही रस्त्यानं जर निघाले तर महाराज लोकांनी म्हणलं पाहिजे हे जे चाललेत ना, हे चालती बोलते ज्ञानेश्वरी रस्त्याने निघालेले, डोक्यावर घेऊन नाचले पाहिजे. आणि कष्ट लागतात त्याला, सहजासहजी बोलतो एवढं सोपं नाहीये जीवनामध्ये. मला नुसत्या मोबाईलला खाल्ली तरुण पिढी, रात्र रात्र बावळट सारखे इथून गेले की मोबाईल बघणार बारा एक वाजेपर्यंत, आणि सकाळच्याला म्हणणार नाही रात्री लय अभ्यास केला, आणि सकाळी अकरा वाजता उठणार. फुकटचं पंक्तीला जोडायचं आणि रात्रभर पडायचं, बस संपलं. अरे पण हे दिवस जातील, एक दिवस जेवढा दिवस तुमच्या जीवनात उगवतील ना, लाता बारगळ्यात घालतील लोक, त्यावेळेला तुम्हाला समजेल. अख्खा आयुष्य काही माणसं रात्र दिवस शेतीमध्ये राबतात आणि तुम्ही परमार्थाला गंध टळ्या टोपी थोडी माळा घालून थोड्या थोड्या ह्याच्यावर एवढं मोठी मौज मजा करता. हे दिवस एक दिवस भोगावं लागतं. म्हणून विठ्ठल पंत परत आले, गावकऱ्याला सांगितलं माझी मुलं कोणा जातीमध्ये घ्या, म्हणजे बंगंदर वगैरे मध्ये जेवायला केलं पूर्ण गावाला, गावातून जातीतून बाहेर टाकलं ब्राह्मण लोकांनी, गावातूनही बाहेर काढलं. गावापासून एक किलोमीटर अंतरावर इंद्रायणीच्या तीरावर सिद्ध भेट आहे, चौऱ्याऐंशी सिद्धाचा मेळा आहे तिथं. तिथं माऊली झोपडी बांधली विठ्ठल पंतांनी. तिथं जेवायला केलं, लोकांना बोलवलं, कोणी झालं नाही. अख्खा स्वयंपाक माऊलीच्या वडिलांनी विठ्ठल पंतांनी उचलला, इंद्रायणीच्या माशांना खाऊ घातला. आणि रात्रीचा अकरा वाजता चारी भावंड समोर बसवले, अख्खं गाव झोपलेलं सिद्ध भेटात. आणि त्यांना सांगितलं, माझ्या चोवीस वर्षाची तपश्चर्या हे पुण्य मी तुमच्या ओवाळून टाकतोय, तुम्हाला मी देतोय, मी आशीर्वाद देतोय तुम्हाला. तुम्ही एवढे मोठे व्हा, एवढे मोठे व्हा. चौघ भावंड, बरंच काय वय आहे त्यांचं, रांगणारी बाळ आहे ती. निवृत्तीनाथ महाराज, ज्ञानेश्वर महाराज, सोपान काका आणि मुक्ताबाई हे चारी भावंड रुक्मिणी आई साहेब जवळ बसलेले. त्यांनी सांगितलं विठ्ठल पंतांनी, मी आता देहांत प्रायश्चित घ्यायला जाणार आहे. रुक्मिणी यायचं म्हणते, आम्ही दोघं जाणार आहे. तुम्हाला बाल वयामध्ये मी सोडून चाललेलो आहे, पण माझी पुण्याई, माझे तपश्चर्या तुमचं रक्षण करील. जगाचा बाप सुद्धा तुमची बरोबरी करणार नाही. फक्त एकच माझं ऐका तुम्ही. चारी भावंड उठले, विठ्ठल पंताच्या पायावर लोटांगण घातलं, रुक्मिणी आई साहेबांचं पायावर लोटांगण घातलं, दोघालाही पाच प्रदक्षिणा घातल्या आणि माऊलीला सांगितलं, बाबा मी इतका मोठा होईल, एवढा मोठा होईल, सूर्यचंद्र अशा पर्यंत कुठला देव आणि दानव आमची बरोबरी करणार नाही, इतके आम्ही मोठे होऊ. आणि पूर्ण विश्वातील जाती धर्मातल्या लोकाला, मराठा, ब्राह्मण, कोळी, माळी, आज महाराष्ट्र तुम्ही बघताय ना, ऐकतोय, एकाच जातीचा स्वार्थ, एकाच समाजाचं, एकाच ते चाललेलं ते. माऊलींनी सांगितलं, महाराज हे विश्वची माझे घर, संपूर्ण विश्व हे माझं घर आहे. कुठलं तुम्ही समाज निवडणार? हा, तुकोबाराय सांगतात, विठ्ठल जळी स्थळी भरला, अवघा जनीवनी अवघा देव. कुठला समाज निवडणार तुम्ही? हे बदल करायचा कसा जीवनामध्ये, अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतात.
ते बीज तो शहाणा शेतकरी योग्य वेळेला तो योग्य जमिनीमध्ये टाकतो. इकडे लक्ष द्यावा, इकडे माझ्याकडे जास्त थापटा करू, थोडं बाजूला जरा, या जरा बाजूला, हा बस थोडं टच करा बस, ऐकायला. एक बीज म्हणजे ज्वारीचा दाना. ज्वारी तर कळते ना सगळ्यांना, आहे तिकडे बऱ्याच शेतात बघितलं मी सकाळी. ते ज्वारीचं बीज योग्य वेळेला जर ते जमिनीमध्ये नाच नाच म्हणजे खर्च, ते जर टाकलं तर त्याला हजारो दाणे येतात. किती दिवसाला, किती महिने लागतात त्याला? साडे साडेतीन चार महिने आहे की नाही, किंवा साडेचार महिने लागतात, एवढा वेळ लागतो. आणि साडेचार महिन्याच्या नंतर, साडेतीन महिन्याच्या नंतर त्याला एका बीजाला किती दाणे येतात? शेतकरी मंडळी, किती दाणे येतात एका बीजाला? अहो दाणे मोजत बसू नका, मग भोगिले कनिश, हे मोठं कनिश आहे. पण ते कनिश आहे असं आहे, तुमचं ज्ञान, तुमचं जीवन, तुमचं प्रेम, तुमचे प्रयत्न ह्या गोष्टीचं तुम्हाला वजन झालं पाहिजे. भगवान परमात्म्यानं तुम्हाला मृत्यू लोकामध्ये येत असताना शंभर वर्ष आयुष्य आणि एक गुण तुमच्या बरोबर दिलेला आहे. एक गुण भगवंताकडे सहा गुण आहे, सांगतो तुम्हाला कुठले कुठले, मोजा ऐका. यश श्री औदार्य, किती झाले? यश श्री आणि औदार्य किती झाले? ज्ञान वैराग्य ऐश्वर्य, हे साही गुण वरी वसते जेत म्हणून येतो भगवान. हे सहा गुण देवाकडे आहेत. त्याच्यापैकी एक गुण प्रत्येक जातीतल्या आणि समाजातल्या माणसाला सगळ्यांना तो देतो अंशात्मक. आणि तुम्ही जर तोच गुण हृदयाला बाळगला आणि प्रयत्नवादी बहादर जर असेल तो देव होतो, देव. ज्ञानेश्वरीने रेड्याला देव बनवलाय, मेलेल्या मड्याकडून ज्ञानेश्वरी लिहून घेतली. एकच गुण तो तुम्हाला कळला पाहिजे. मग तो तुमचा गायनाचा असेल, वादनाचा असेल, वक्तृत्व असेल, आवाज असेल, सौंदर्य असेल, कुस्ती असेल, वकील, डॉक्टर, पैसा, दुकानदारी, जमीन, काहीही असू शकतं. तो भंग्याचा धंदा करणार असेल, पण त्यानं त्या गुणाचा जर विस्तार केला, तोच गुण त्याला देव बनवतो. आणि तुम्हाला त्याची किंमत नाही कळली, तो गुण तुम्हाला तुमच्या जीवनाचं मात्र करतो. तुम्हाला कळलं पाहिजे. एका बीजा केला ना मग भोगिले कनिष, कणसाचा आनंद मिळतो. पण ते बीज आहे, ते त्याचं नाव बीजच आहे, त्याचं कर्म बीज आहे. तुमचं जीवन आहे ना, बघा तुम्ही शाणी माणसं आहे, वडाचं झाड आहे, वडाचं झाड.
वडाचं एक एक झाड असा असतो, वटवृक्ष ह्या मंडपासारखा असतो विशाल. त्याच्याखाली जवळजवळ पाचशे पाचशे माणूस जेवायला बसतो. असे वटवृक्ष आहेत, विशाल वटवृक्ष आहेत महाराज. आणि त्याचं जर बीज पाहिलं त्या वडाच्या झाडाचं, तुम्ही पाहिलंय सगळ्यांनी, शेतकरी माणसं बरोबर का शेतकरी, तुम्ही पाहिलं असेल, खसखशी एवढं आहे ते त्या वडाचं बीज, खसखशी एवढं बीज आहे. महिला मंडळ आहे, जरा समजून घ्या काय बोलतोय ते, नाही तर उद्याच्याला उठले की काय बाय ते बीज बीज काय म्हणत होता काय कळलं नाही, एका बीजा काय येतं. वडाचं बीज खसखशी एवढं आहे, आपल्या डोळ्यात गेलं तर समजणार नाही ते. आणि एवढा मोठा वटवृक्ष होतो, तेवढ्या लहान बीजामध्ये तेवढा आकार त्याचा असतो. त्या बीजामध्ये त्याची साल, त्याचं बूड, त्याचं खोड, त्याच्या फांद्या, त्याच्या ढाळ्या, त्याची पानं, त्याची फळं, त्याचा विस्तार पूर्णपणे ते एवढ्या बीजात असतो. पण तो ते बीज असं पॅकिंग मध्ये असतं, ते पॅक असतं, ते वरून त्याला काही दिसत नाही, अतिशय लहान असतं. ज्वारीकडे बघा, जाऊ दे वडाचं, ज्वारीच्या बियाकडे बघा, त्या दाण्याकडे असं पॅकिंग असतं ते. ते असा त्याचा विस्तार होत नाही, त्याला खर्च करावा लागतो, त्याला जमिनीमध्ये गाडावं लागतो आणि जमिनीमध्ये ते उगवतं, पण कोरड्या फुपाट्यातही नाही आणि ओल्या चिखलातही उगवत नाही. जमीन कशी लागते त्याला? वापसा. काय म्हणता तुम्ही तिकडे त्याला? वापसाच का? तुमचं जमीन, तुमचं हृदय, अंतकरण जमीन आहे आणि तुमचं जीवन म्हणजे बीज आहे आणि तुम्हाला पेरणारे श्री गुरु आहेत. निवृत्तीनाथ महाराज पुढे बसलेले, त्यांनी माऊली म्हणतायत, हजारो करोडो वर्ष झाले मी वाट बघतोय, श्रीमद भगवद्गीता ही माझी आई आणि त्याच्यातलं बीज गुरुमुखानं मला ऐकायचंय आणि ते पेरणारे निवृत्तीनाथ आहेत. पण ज्या जमिनीत पेरायचंय ना तो फुफाटाही चालत नाही, चिखलही चालत नाही, वापसा लागतो. तसं तुम्हाला ऐकण्याची तळमळ लागते. माऊली म्हणतायत अवधानाचा वापसा, अवधानाचा म्हणजे ऐकण्याचा वापसा, लादला सोन्या ऐसा म्हणून पेरावया दिवसा श्री निवृत्तीशी. म्हणून त्यांनी पेरलं. आणि बघा श्रीगुरु कसे पेरतात. तुम्ही शेतकरी, ते बीज पेरायचे जे लाकूड असतं ते पाठीमागं तिपन वखर काय म्हणतात त्याला, आऊत वगैरे पेरायचं त्याला काय तिपन म्हणता का? तिपन, त्याला तीन फण असतात म्हणून तिपन. आणि त्याच्यात पुन्हा तीन नळ्या असतात वर, आणि त्या नळ्यावर एक लाकूड असतं गोल आकाराचं, त्याला तीन छिद्र असतात, काय म्हणतात? चाळ.
बरोबर आहे का? ते चाडावर ठेवलेलं असतं आणि त्या चाड्याच्या पाठीमागे वटी असती, वटी, आणि त्याच्यात बीज असतं. वटीतलं बीज मुठीत घेऊन शेतकरी असा असा पेरत असतो. बघितलं का नाही? प्रत्येक तासाला नांगर वळवणं वेगळं, वखर वळवणं वेगळं, कोळप वळवणं वळवणं वेगळं, बांधाच्या कडेला गेल्याच नंतर, आणि तिफन वळवणं वेगळं असतं. तिफन वळवायची, दोन्ही शेलेवर पाय देऊन उभं राहायचं आणि वळवायची, बरोबर आहे? हा नाही, अशी धरून उचलायची आणि अशी बाजूला ठेवायची. का पाठून मागून कोळप येणार आहे ते बरोबर त्या मापात ठेवायची आणि पेरायला सुरुवात करायची. बरोबर आहे का नाही? काय बरोबर आहे? तुम्ही पेरलंय का? हा, अहो प्रत्येक तासा तासाला ती पण एका अंगावर अशी उभी करावं लागते, एका अंगावर. आणि जे छिद्र आहेत ना, जे तुम्ही पेरलंय ते पेरलंय का असं छिद्रात बोट घालून बघावं लागतं. पेरलं का नाही कधी? मी आता तासभर झालं पेरतोय, हे तुमचे नळे जर बेरले तर वांद राहील ना सगळं, हे जमीन पडत राहील. तासा तासाला बेरले कधी बघावं लागतं, ही जबाबदारी त्याची. म्हणून म्हणतात माऊली ज्ञानदेव म्हणे मी चाडे. बघा शब्द कसे आहेत, ह्या रंगूबाई ठकूबाईच्या गोष्टी नाही, देव वाघिणीचं दूध ठेवतो तुमच्या पुढे. ज्ञानदेव म्हणे मी चाडे, माऊली म्हणतात मी चाड बनलो, चाड पेरायचं लाकूड गोल. सद्गुरूंनी केले कोडे, माझ्या गुरु माऊलीने निवृत्तीनाथ महाराजांनी कौतुक केलं, माता हात ठेवले पुढे बीजची वाईट. तुकाराम, वा वा, ज्ञानोबा माऊली तुकाराम. महिला, आता ह्या साईडच्या महिला थांबा जरा, इकडचे गपचीप आहेत का काय? तुकाराम. पुरुष मंडळी थांबा, नुसते महिलांना म्हणायला होतं. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. वा सुंदर. तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. आवाजात जरा बदल आहे. आपला आवाज आहे ना आग्या मावळाच्या माशा उठल्यासारखे असं एकदमच अशा. माऊली तुकाराम. बघा एवढ्या म्हणतात तरी एक महिला बोलल्यासारखं आपला आवाज बघा आता. ज्ञानोबा माऊली तुकाराम. आता तर पन्नास टक्के आले. त्याचं कारण आहे महिला मंडळ आहेत ना ह्या. माऊली तुकाराम, माऊली, माऊली, माऊली बोला. माऊली, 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 माऊली. सर्वांनी बोला. माऊली, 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 माऊली. वा वा वा, खूप सुंदर.